तर आपण गणितातल्या काही ट्रिक्स पाहूया की ज्याच्यामुळे तुम्हाला गणिताबद्दल आणखीन आकर्षण वाटेल आणि गणित हा विषय त्याचा फोबिया असेल, कुणाला अवघड वाटते असं असेल तर तुमच्या मनातली सगळी भीती गणिताची आज आपण बाजूला काढणार आहोत. आणि गणित निघाल्यानंतर तुमच्या सगळ्यांचा गणित हा फेवरेट विषय राहील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. सगळ्यांनी विचारलं कोणी तुम्हाला तुमचा फेवरेट विषय?
पहिल्यांदा सुरुवातीला मी तुम्हाला थोडंसं रामानुजन जे आहे त्यांचं थोडंसं जीवन कार्य आणि त्यांनी थोडक्यात काय केलं ते तुम्हाला माहिती देते आणि त्याच्यानंतर आपले जे मॅडम आहेत ते तुम्हाला गणिताच्या काही ट्रिक्स देणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्यातून खूप छान आनंद आणि नवीन अनुभव मिळेल आणि नक्कीच तुम्ही इथून काहीतरी शिकून जाल नवीन. तर त्याच्यानंतर आपले नदीम सर तुमची जे रेग्युलर ऍक्टिव्हिटीज आहेत ते घेतीलच. ठीक आहे, मी मॅडमांना विनंती करते की त्यांनी बसून घ्यावं. आता सर्वांना माहिती आहे आपल्याला की आज रामानुजन यांची जयंती आहे, बरोबर. त्यांचा जन्मदिवस जो आहे बावीस डिसेंबर, तर राष्ट्रीय विज्ञान दिवस, राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. तर याची सुरुवात जी आहे ही कोणी केली माहिती आहे का तुम्हाला? राष्ट्रीय गणित दिवस जो आहे हा मनवला जायला पाहिजे हे माहिती आहे का? कोणी सुरुवात केलं? नाही माहिती ना? तर तत्कालीन जे पंतप्रधान होते मनमोहन सिंग, दोन हजार बारा साली त्यांनी सर्व विद्यार्थ्यांमध्ये गणिताप्रती रुची अभिरुची वाढायला हवी त्यासाठी त्यांनी रामानुजन यांचा जन्मदिवस जो आहे तो गणित दिवस म्हणून साजरा केला जावा हे त्यांनी तेव्हा काय केलं की प्रसिद्ध केलं. तेव्हापासून आपण हा राष्ट्रीय गणित दिवस म्हणून मनवतो. तर त्यांचा जे जिल्हा आहे तेथील एरोडा या गावी झालेला होता. तर त्यांचे वडील जे होते ते श्रीनिवास अय्यंगर हे खूप अगदी साधे गरीब घरातले होते आणि कपड्यांचा व्यापार करायचे ते. आणि त्यांची आई जी होती कोमलतम्मा, तर ह्या सुद्धा एक साध्या गृहिणी होत्या. तर म्हणजे कामानिमित्त त्यांना सतत काय करावं लागायचं, ह्या गावाहून त्या गावावरती जावं लागायचं. त्याच्यामुळे रामानुजन यांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते थोडं वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं आहे प्राथमिक शिक्षण. आणि त्यांची आई मग काय करायचं, त्यांना गाण्याची खूप आवड होती, त्याच्यामुळे मंदिरांमध्ये जाऊन वगैरे त्या गाणं म्हणायच्या. तर लहानपणापासूनच त्यांना रामानुजन जे होते त्यांना गणिताची खूप आवड होती. तर त्यांनी जे मुलगा आहे हा कसं काय पटकन प्रमेय सोडवतो, मग त्यांनी त्यांना हार्डली गीती जी आहे त्यांचे पुस्तक जे आहे ते प्रेझेंट दिलं, त्रिकोणमितीचे प्रमेय म्हणतात त्याला. तर ते त्रिकोणमितीचं प्रमेय तर तेव्हा त्यांनी लगेच प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि लगेचच त्यांना सातवीत असतानाच त्यांना माध्यमिक शाळेमध्ये प्रवेश मिळाला. त्याच्यानंतर तेरा वर्षाचे जे होते, चौदाव्या वर्षीपासूनच म्हणजे चौदा वर्षाचे असतानाच त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मुलगा हा कसं काय पटकन प्रमेय सोडवतो. मग त्यांनी त्यांना हार्डी जी आहे त्यांचे पुस्तक जे आहे ते प्रेझेंट दिलं. त्रिकोणमितीचे प्रमेय म्हणतात त्याला. तर ते त्रिकोणमितीचं प्रमेय तर तेव्हा त्यांनी लगेच प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि लगेचच त्यांना सातवीत असतानाच त्यांना माध्यमिक शाळेमध्ये प्रवेश मिळाला. त्याच्यानंतर तेरा वर्षाचे जे होते, चौदाव्या वर्षीपासूनच म्हणजे चौदा वर्षाचे असतानाच त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या.